आपल्या नवऱ्याची खूप गरिबी आहे, परिस्थिती खूप बिकट आहे, नवरा आपल्याला आईश चैन किंवा नवीन कपडे लत्ते सोनं नाणं देऊ शकत नाही, म्हणून त्या नवऱ्याला सोडून देणं किती पती योग्य आहे? किंवा नवरा आपली हौस मजा करू शकत नाही, मौज मजा, म्हणून त्या नवऱ्याचं काहीच नाही ऐकणं हे किती पती योग्य आहे? आणि एखादी महिला जर असे सल्ले देत असेल, असे सल्ले देऊन जर तुम्ही माझा आदर्श घ्या, तुम्ही माझ्यासारखं स्ट्रॉंग बना म्हणत असेल, तर ही किती पती योग्य आहे? हा ठीक आहे, एखाद्या नवऱ्याकडं भरपूर काही असतं, भरपूर काही, आणि समजा त्याचं बाहेर कुठंतरी काही लपडं चालू असतं आणि त्यामुळं जर तो बायकोला घरात काही लक्ष देत नसेल, तिला देत घेत नसेल, ती गोष्ट अलग आहे, कारण अशा पण प्रकार भरपूर घडतात. पण खरंच आपल्या नवऱ्याची परिस्थितीच गरीब आहे आणि नवरा आपल्याला काही देऊ शकत नाही म्हणून आपण कुठंतरी बाहेर तोंड मारणं किंवा बाहेरच्या पुरुषांशी गोड बोलून आपला स्वतःचा संसार मोडणं, ह्याला आदर्श महिला म्हणतच नाहीत मुळात. कारण मी असंच आता ही सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर भरपूर काही असतं, असंच ऐकलं म्हणून चला म्हणलं आपण थोडंसं बोलूयात ह्याच्यावर. तर कसं आहे, आता तुम्ही म्हणसाल की ताई काही नवरे दारू पिऊन पण काही देत नाहीत बायकोला आणि खूप त्रास करतात, बरोबर आहे. ह्याच्या आधी पण मी व्हिडिओ टाकले होते की दारुड्याची बायको ही खूपच सहन करते, तिच्याकडं सगळं असूनसुद्धा तिच्या नवऱ्यालाच प्यायला पुरत नाही, तर ती बिचारी संसाराचा गाडा कशी हाकते ना तिलाच माहिती असतं. खूप संघर्ष करावा लागतो त्या बिचारीला, तो विषय वेगळा आहे. पण एखाद्या नवऱ्याची परिस्थिती गरीब आहे म्हणून आपल्याला कुणीतरी बाहेरचा आईश चैनीला सगळा खर्च पाणी करतो म्हणून आपण त्या नवऱ्यापासून अलग होणं किंवा त्या नवऱ्याची वेळोवेळी टीका करणं किंवा बाहेरच्यांशी गोड राहून आपल्या नवऱ्याला नेहमी भांडणं, घालून पाडून बोलणं हे चुकीचंच असतं. आणि मला वाटतं भरपूर महिला ह्या मताला सहमत असतील. आता काही असतात की त्यांचं म्हणणंच असतं, नाही नाही त्याचं तिकडं ती काही करल, मग लग्न कशाला केलं त्यानं, त्यानं आम्हाला पुरवलंच पाहिजे. पण तो बिचारा, आणि लग्न तुमचं लग्न करताना तुमच्या आईबापानं जे आहे तीच बघून दिलेलं असतं ना. हां, जर नवऱ्याची परिस्थिती गरीब आहे आणि तो तुम्हाला खूपच सुखात सांभाळतो, तुम्हाला मानसिक त्रास नाही, शारीरिक त्रास नाही, फक्त तो तुमची आईश चैन करू शकत नाही म्हणून तुम्ही त्याला सोडून द्यायचं की का तर बाबा हे आपली आईश चैन करू शकत नाही किंवा आपला नवरा आपल्याला काय पुरवत नाही आईश चैन करायला, हौस मजा करायला, म्हणून आपण बाहेर काहीतरी कुटाने करायचे. एक सांगू का, कसं असतं म्हणजे नवऱ्याला सोडून राहणं किंवा स्त्रीच्या डोक्यावर म्हणजे नवऱ्याचा हात नसणं हे खूप कठीण आहे. पण ती कुणासाठी, ज्या स्त्रिया खरंच म्हणजे संसारिक आहेत, एकनिष्ठ आहेत, ह्या स्त्रियांसाठी खूप कठीण आहे की नवऱ्यानं सोडून दिल्यानंतर जगणं किंवा नवरा एक्सपायर झाल्यानंतर जगणं, ह्या त्या स्त्रियांना खरंच खूप कठीण आहे. त्या माता माऊल्या कशा करत असतील माहीत नाही. पण ज्या काही बायका असतात त्या बायका कशासाठी, तर हौस मजेसाठी की नवरा मला पुरवना म्हणून त्याला सोडून द्यायचं. किंवा काही बायका असतात की नवरा बंधनं घालतो, की नवरा समजा साडी ड्रेस नको घालू, साडीच घाल म्हणतो, की माझ्या आईवडिलांना आवडत नाही किंवा आमची संस्कृती आहे म्हणून काही बायका घरात वाद करतात. किंवा काही बायका नवरा पैसा पुरवत नाही म्हणून मग बाहेर आईश चैन होईली की मग नवऱ्याला सोडायचं आणि बाहेर, हे काही बायका असतात बरं का, असं नाही. आणि मग कसं असतं एक सांगू का, आता त्या बिचारीची परिस्थिती जर एवढी वाईट असेल, तो कसं तरी घर तुम्ही आरामात राहावं, बायको लेकरांसाठीच तर तो करत असेल, तर आपण आयुष चैनला थोडं बंधनं घालायला काय हरकत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं की आता नवऱ्यानं विचारलं नाही पाहिजे की तुला कुणाचा फोन आला. म्हणजे काही बायकांचं म्हणणं असतं बरं का की नवऱ्यानं अजिबात बंधनं नाही घालायचे. मग अशा बायकांनी लग्नच कशाला करायचं, कारण आईबापाच्यात बंधनं नसतात ना. मग अशा बायकांनी नाही लग्न करायचं ना, कारण नवरा आहे, शेवटी नवऱ्याला बायकोची काळजी असती. नवऱ्याला वाटतं की बाबा चुकीच्या माणसाच्या संगतीला लागू नये आपल्या बायकोनं, कारण बाई माणूस आहे, तिचा कोणतरी फायदा घेईल. त्यामुळं तो फोन आले किंवा कुणाला भेटायचं कुणाला नाही, तर ते आपल्या हितासाठी काही काही वेळा आपल्याला नवरा बंधनं घालत असतो. आणि जो व्यक्ती जीवापाड प्रेम करतो ना त्या व्यक्तीला कुठंतरी वाटतं की बाबा आपल्या बायकोनं कुणाला बोलू नये, मग नवरा आपल्याला बंधनं घालूच नये, मुक्तच राहावं, असं जर विचार असतील तर मला वाटतं हेही विचार चुकीचेच आहेत. कारण कुठंतरी नवऱ्याचं बंधन असणं बी गरजेचं आहे. आणि नवरा आपल्याला बंधनं घालतो म्हणून आपण नवऱ्यापासून विभक्त होणं, घटस्फोट करणं किंवा नवऱ्याला सोडून देणं मला नाही वाटत म्हणजे ही योग्य आहे. आणि दुसरी गोष्ट नवरा करतो ती बायकोच्या काळजीपोटी करतो. आता काही असतात नग किती विनाकारण बायकोला परेशान करणे, हानमार. मी काहींचं बोलते, एक साईडनं बोलतच नाही आज, दोन बाजू असतात नाण्याला. काही बायका खूप त्रास सहन करतात नवऱ्याचा तरीसुद्धा त्या नवऱ्यापाशी राहतात. पण काही बायका नवऱ्याचा त्रास नसताना पण मोकळं पडण्यासाठी स्वतःचं कुटुंब तोडतात. तर बायांनो, भलेही नवऱ्याची गरिबी असू द्यात, पण जर तुम्हाला तो सुखात सांभाळत असेल तर तुमची आयुष चैन व्हावी म्हणून बाहेरच्या परपुरुषाशी निगडीत राहू नका. कारण महत्त्वाचं सांगते, आत्ता ठीक आहे तुमच्या अंगाला मांस आहे ना, तवर वास घेणारी दुनिया आहे, पण एकदा का तुमच्या अंगाचं मांस संपलं की मग पुन्हा कुणी विचारणार नाही. शेवटी तुम्हाला पर्याय दिसतो तो नवराच.
कारण तुम्ही किती बी नाटकं केले तर तुमचं वय झालं की मग तुम्हाला ना सगळ्या गोष्टी लक्षात येतील. कारण काय म्हणतात ना, कसं असतं, तुम्ही आत्ता तरुण आहात, चांगले आहात म्हणून काही लोक असतात की बाबा तुम्हाला खूप मैत्रीचं नाटक दाखवतात, खूप जवळ असल्याचं नाटक दाखवतात, त्यांना तुमची खूप काळजी आहे असं दाखवतात. पण शेवटी पर्याय नसतो. जेव्हा तुमचं वय निघून जातं ना त्यावेळेला मग तुम्ही किती बी नाटकं केले तरी शेवटी तुम्हाला बघणारा नवरा असतो. आता मी मोजकं बोलते बरं का, काही अपवाद सोडले तर, कारण काही बायकांना किती जरी त्या नीट राहिल्या तरी काही पुरुषाला सवय असते त्रास द्यायची, ते देतातच. पण त्यामुळं कसं असतंय, सगळेच पुरुष बदनाम होतात. आणि तुम्ही ऐशचैनीसाठी, हौस मजेसाठी किती जरी बाहेर कुटाणे केले, किती जरी बाहेर लफडे केले तरी शेवटी नवरा तो नवरा असतो. मरणाच्या वेळेस तुम्हाला शेवटी म्हातारे झाले ना तर तुमचे लेकरं, नवरा हेच बघणार आहेत, हे विसरू नका. कारण त्या लोकांचं कसं असतंय, जवळ तुम्ही तरुण आहे तवर तुमची मजा घेणार, तुमच्यासोबत दाखवणार की ते हमदर्दी आहे का आहे का आहे. आणि एकदाही झालं की पुन्हा, कारण कसं असतंय, असे लोक त्यांच्या कुटुंबाचे झालेले नाहीत तर तुमचे काय होणार आहेत.